नमस्कार मंडळी, आज आपण बघत आहोत आवळ्याचा मुरंबा, एक नैसर्गिक खजिना. आवळा म्हणजे निसर्गाने दिलेलं एक परफेक्ट औषध. Vitamin C, iron, calcium, antioxidants यांनी भरलेला आवळा रोज फक्त एक चमचा मुरंबाच्या रूपात खाल्ला तरी शरीरात अप्रतिम बदल दिसायला लागतात. त्याचबरोबर गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, रक्ताची कमतरता, केस गळती, त्वचेची चमक कमी होणे, थकवा अशा अनेक गोष्टींसाठी हा आवळ्याचा मुरंबा एक उत्तम उपाय आहे. चला तर मग बघूया हा आरोग्यदायी आवळ्याचा मुरंबा कसा बनवायचा ते. इथे मी धुवून स्वच्छ पुसलेले एक किलो आवळे घेतलेले आहेत. त्याचबरोबर बारीक किसलेला एक किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही खडीसाखर सुद्धा वापरू शकता. तर आता आपण आवळे वाफवून घेऊया. आता एका भांड्यात पाणी गरम करत ठेवा. पाणी गरम झाले की त्यावर एक जाळी घाला व त्यावर हे सगळे आवळे घालून वाफवत ठेवा. दहा ते बारा मिनिटं वाफ काढा. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे आवळे मऊ होतात व पाक आतपर्यंत शिरतो. तर आता आवळे वाफवून झालेले आहेत. तुम्ही बघूच शकता की आवळ्यांचा कलर पण चेंज झालेला आहे आणि चमचाही आतपर्यंत शिरत आहे, म्हणजेच आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. वाफवलेले आवळे एका प्लेटमध्ये काढा आणि थोडे थंड होऊ द्या. थंड झाल्यावर काट्याने किंवा टूथपिकने छोटे छोटे टोचे मारा. टोचे मारल्यामुळे गुळाचा पाक आतपर्यंत जातो आणि मुरंबा रसाळ आणि एकसारखा मुरतो. चला तर मग गुळाचा पाक बनवूया. आता एका कढईत अर्धा ग्लास पाणी आणि बारीक चिरलेला गूळ घाला. गॅस मध्यम ठेवा आणि गूळ हळूहळू वितळू द्या. घाई करू नका, नाहीतर गूळ खाली लागू शकते. गूळ पूर्णपणे विरघळल्यावर पाकाला एक उकळी येऊ द्या. या रेसिपीत आपण गुळाचा वापर केलेला आहे, म्हणजे अगदी केमिकल फ्री, आरोग्यदायी आणि खायला हलके. अशा या गुळाच्या एकतारी पाकात आवळा मुरला की त्याची चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढतात. आता तुम्ही बघूच शकता की गूळ नीट विरघळलेला आहे. वाफवलेले आवळे या गुळात घाला आणि नीट मिक्स करा. या व्हिडिओमध्ये आवळे कसे निवडायचे, किती उकळायचे, पाक किती शिजवायचा, मसाल्यांचे प्रमाण, किती वेळ मुरवायचे हे सगळं अगदी सोप्या भाषेत आणि स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी सांगितलेले आहे. तरी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आता झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढा आणि मध्ये मध्ये ढवळत राहा, जेणेकरून मिश्रण खाली चिकटू नये. गॅस मध्यम ठेवा आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एकदा पाच मिनिटाची वाफ काढा. सर्व मिश्रण नीट ढवळून घ्या. असेच दोन ते तीन वेळा करा. या प्रोसेसमुळे आवळे मऊ होतात व पाक आतपर्यंत मुरतो. जर तुम्हाला आवळ्याच्या अजून काही रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ही रेसिपी एकदा केली की पुन्हा पुन्हा कराल एवढी चविष्ट होते. आता चव वाढवण्यासाठी मसाले घालूया. एक चमचा किसलेले आले घाला. आले रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. दोन चमचे काळे मीठ घाला. काळे मीठ आरोग्यदायी आहेच, पण चवही वाढवते. एक चमचा जिरे पावडर टाका. जिरे पावडर शरीर थंड ठेवते. आता सर्व मिश्रण नीट मिक्स करा. वाफवलेले आवळे गुळाच्या पाकात मुरवले की त्याचे सर्व गुणधर्म शरीरात लवकर शोषले जातात आणि आवळा शिजल्यानंतरही त्यातील व्हिटॅमिन सी टिकून राहतं, म्हणून मुरंबा इतका पौष्टिक असतो. आता पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटाची वाफ काढा. मंद गॅसवर मिश्रण शिजू द्या आणि मध्ये मध्ये ढवळत राहा. आता जवळपास तीस मिनिटे होत आलेली आहेत. आता झाकण न ठेवता मंद गॅसवर मिश्रण ढवळत राहा, जेणेकरून झाकणाचे पाणी मिश्रणात पडणार नाही. आता तुम्ही बघूच शकता की पाक थोडा जाडसर दिसत आहे.
तरी पण ढवळत राहून हा पाक पूर्णपणे एक तारी एवढा करून घ्यायचा आहे. या स्टेपमध्ये अजिबात घाई करू नका. हळू मंद गॅसवर शिजवलं की मुरंबा जास्त काळ टिकतो आणि चवही छान लागते. आवळा हे असे फळ आहे की जो पाच सहा महिनेच टिकतो, पण मुरंबा केला की वर्षभरही खराब होत नाही. गुळात बनवलेला हा मुरंबा पचनाला अतिशय हलका असतो, त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा भरपूर पौष्टिक असा आहे. आता पाक होत आलेला आहे, त्यात एक चमचा वेलची पावडर घालून नीट मिक्स करा. वेलचीमुळे पाकाची चव अधिकच वाढेल. पाक घट्टसर होत आल्यामुळे सतत ढवळावे लागेल. सतत ढवळत राहिल्याने पाक खाली चिकटणार नाही. तुम्ही बघूच शकाल की चमच्यातून टाकल्यावर जो पाक पडत आहे तो एक तारेसारखा निघत आहे, म्हणजेच एक तारी पाक तयार झालेला आहे. तुम्ही इथे हाताच्या साहाय्याने सुद्धा पाक चेक करू शकता, जसं मी वर व्हिडिओत दाखवलेले आहे. एक तार कशी दिसली की समजावे की पाक तयार आहे. आता गॅस बंद करा आणि मुरंबा पूर्णपणे थंड होऊ द्या. तयार मुरंबा रात्रभर किंवा कमीत कमी बारा तासांसाठी तसाच ठेवून द्या. रात्रभर ठेवल्याने आवळे छान पाक शोषून घेतात. असा हा सुंदर रंगाचा चवदार आणि अत्यंत पौष्टिक आवळ्याचा मुरंबा खाण्यासाठी तयार आहे. आता बारा तास झालेले आहेत. आता सर्व आवळे एकत्र नीट मिक्स करून घ्या. आता तुम्ही बघू शकता की पाक किती दाटसर आणि जाड झालेला आहे. सर्व आवळ्यांनी नीट पाक शोषून घेतलेला आहे आणि आवळा पूर्णपणे पाकात मुरलेला पण आहे. तुम्ही बघू शकता की आवळा एकदम अलगद उघडत आहे, म्हणजेच मुरंबा खाण्यासाठी तयार आहे. टेम्पटिंग दिसतोय ना? तुम्ही वर बघूच शकता की आवळा पिळल्यावर त्यातून रस गळत आहे, म्हणजेच पूर्णपणे त्याने गुळाचा पाक आत ओढून घेतलेला आहे. असा हा वर्षभर टिकणारा चटपटीत चवदार पदार्थ तुम्ही पण ट्राय करा. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत कोणीही हा मुरंबा खाऊ शकतो. रोज एक आवळा खाल्ल्याने शरीरात प्रचंड बदल जाणवतील. रोज एक आवळा खाल्ल्याने केसांच्या मुळांना ताकद मिळते आणि केस गळती कमी होते. हे ह्या आवळ्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. हिवाळ्यात इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि शरीर उबदार ठेवण्यासाठी हा मुरंबा अतिशय उत्तम. आता हा मुरंबा जराही पाणी लागू न देता एका काचेच्या बरणीमध्ये काढून वर्षभर साठवून ठेवू शकता. तर आपल्या आरोग्यासाठी अमृतासारखी अशी ही रेसिपी तयार आहे. अशाच नवनवीन आरोग्यदायी हेल्दी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.